नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मतदान संपल्यानंतर ताबडतोबीने सगळ्यांचे म्हणजे सगळ्या चॅनेलचे, सगळ्या माध्यमांचे, आजकाल मोठमोठे उद्योग काय ते वृत्तसमूह आहेत ते पण स्वतः ओपिनियन पोल, एक्झिट पोल करत असतात. असे जवळजवळ 8-10 तरी एक्झिट पोल आणि त्याच्या आधी तितकेच ओपिनियन पोल वगैरे आलेले होते. आणि ह्या ओपिनियन पोल, एक्झिट पोलनी जे काय आकडे दिलेत त्याच्यावर 20 तारीखच्या रात्री उशिरापर्यंत आणि 21 तारीखला दिवसभर चरवीत चर्वण चालू होतं. इकडे इतकं होईल का, तिकडे तितकं होईल का. आजपर्यंत एक्झिट पोलची आकडेवारी कशी फसत गेली गेल्या किती वर्षात आणि किती कोणाकोणाचे एक्झिट पोल, ओपिनियन पोल पूर्णपणे तोंडघशी पडलेले आहेत, यावर सगळीकडे सगळ्या माध्यमांमध्ये चर्चा चालू होती. पण गमतीची गोष्ट अशी आहे मित्रांनो की हे एक्झिट पोल ज्यांनी कोणी ज्या संस्थांनी एजन्सीजनी केली त्या एजन्सीजनी आपले आपले पोल मनातल्या मनात लिहिले, डायरीत आणि पाकिटात बंद करून ठेवले असं बिलकुल नाही. त्यांनी आपले जे काय पोल होते ते वेगवेगळ्या माध्यमांना दिले किंवा अनेक वृत्तसमूहांनी, चॅनेल्सनी, वाहिन्यांनी पैसे देऊन अशा एजन्सीजना हे पोल करायला लावलेले. त्यामुळे एक्झिट पोल किंवा ओपिनियन पोल त्यांची आकडेवारी किंवा गणित आणि डेटा चुकलेला असेल तर त्यासाठी फक्त त्या एजन्सी जबाबदार आहेत, त्या संस्था जबाबदार आहेत असं बिलकुल म्हणता येणार नाही. याचं कारण असं की ते चुकीचं आहे हे जर वारंवार चुका समोर आल्यानंतर सिद्ध होत असताना या वाहिन्या किंवा वृत्तसमूह त्यांना ही कामं देतात कशाला, आणि देत असतील तर त्या दाखवतात कशाला? कधीतरी यावर विचार व्हायला पाहिजे, नाही तर उगाच आपला कुठच्या तरी एजन्सीला पैसे मिळतात म्हणून त्या एजन्सीने किंवा संस्थेने आपल्यावर होणाऱ्या घाव आणि आरोप सहन करत करत पैसे मिळवण्यासाठी या गोष्टी सहन करत राहणं हे हास्यास्पद झालंय. एक प्रकारे काय झालंय की आता ओपिनियन पोल वगैरे जे आहेत हे एक मनोरंजनाचा विषय झालेले आहे. म्हणजे काही ठिकाणी मला गंमत का वाटते की हे ओपिनियन पोल येत असताना मी 20 तारीखच्या संध्याकाळी जयपूर डायलॉग्स या यूट्यूब चॅनेलवरच्या चर्चेत सहभागी झालो होतो. तिथे आमचे संजय दीक्षित वेगवेगळ्या पोलचे आकडेवारी आम्हाला सांगत होते आणि त्यावर आमच्या मतप्रदर्शन घेत होते. त्यामध्ये एका कुठच्या तरी संस्थेने जे काय दिलंय, म्हणजे अंदाज देणार हा 18 किंवा 20, आपण म्हणतो ना 19-20 असं म्हणायची पद्धत आहे. तसं 18 ते 20 या माणसाचं वय किती असेल, असेल 50शीत. आपण जेव्हा 50शीत म्हणतो तेव्हा साधारण 48 पासून 52च्या घरात कुठेतरी त्या माणसाचं वय असेल. नेमकं 50 असेल असं नाही, पण 50च्या जवळपास, आणि त्याला रेंज म्हणतात. आता इथे गंमत अशी, एका एजन्सीने जी काय आकडेवारी दिली होती त्या आकडेवारीमध्ये काय महायुतीला 122 पासून 182 पर्यंत, म्हणजे 60चा फरक आहे. याला रेंज म्हणतात का? मी गमतीनं म्हणालो, याला रेंज म्हणत नाही, याला आकडे अरेंज करणं म्हणतात. म्हणजे इतका हास्यास्पद, आम्ही टवाळी केली, मी टिंगल केली, ज्या कोणी एजन्सीने असले आकडे दिलेले आहेत त्यांची मी टिंगल केली आणि उरलेल्या पॅनलिस्टनी पण टिंगल केली. पण आजकाल आपण गेल्या 2 वर्षात बघतोय, 4 वर्षात बघतोय, इतके ओपिनियन पोल येतात, एक्झिट पोल येतात आणि ते सातत्याने हास्यास्पद ठरत आहेत. थोडक्यामध्ये ह्या सगळ्या पोलची आता विश्वासार्हता संपलेली आहे. कधी काळी अगदी मी पत्रकार झालो त्याच्याही आधी बालपणी एक भाषा होती बोलायची, म्हणजे लोक सांगताना वर्तमानपत्रावर लोकांचा किती विश्वास होता बघा, अरे हे छापून आलंय असं सांगायचे लोक. म्हणजे एखादी गोष्ट एक माणूस दुसऱ्या माणसाला सांगायचा तेव्हा तो काय सांगायचा की मी सांगतोय खरं आहे, कशावरून खरं आहे, हे पेपरमध्ये छापून आलंय. म्हणजे छापून येण्यावर सामान्य जनतेचा, नागरिकांचा विश्वास किती होता बघा. तो सांगायचा अरे मी वाचले, हे छापून आलंय. वर्तमानपत्रांची जी विश्वासार्हता साधारण 40 वर्षापूर्वी होती ती आज बिलकुल राहिलेली नाही, बिलकुल राहिलेली नाही. किंबहुना वर्तमानपत्र आणि वृत्तवाहिन्या आणि एकूण जी मीडिया आहे यापेक्षा लोकांचा आज सोशल मीडियावर जास्त विश्वास आहे. अर्थात सोशल मीडिया खरोखरच विश्वासार्ह आहे असं मी बिलकुल मानत नाही. कोणाच्याही मनात आलेलं कोणीही काहीही लिहितो आणि त्यावरून खडाजंगी सुरू होते. म्हणून सोशल मीडियात आलेलं खरं आहे का नाहीये. पण सोशल मीडिया जेव्हा सुरू झाला आणि हळूहळू करत तो तळागाळापर्यंत झिरपला आणि ज्यांना परिस्थितीचं आकलन होत नाही, ज्यांना राजकारण, सार्वजनिक जीवन, समाजाचे जगण्याचे नियम मर्यादा याचं काही आकलन नाही, अशाही माणसाच्या हातात जर सोशल मीडियाचं हत्यार आणि साधन आलेलं आहे तर तो त्याच्या समजुतीनुसार आणि त्याच्या आकलनानुसार त्याचा वापर करत असतो. त्यामुळे त्याला वाटलं की ही फार मोठी महत्वाची बातमी आहे तर तो देऊन टाकतो. मी तुम्हाला एक मुद्दाम उदाहरण देईन, मी अनेकदा हे उदाहरण दिलेलं आहे की उत्तर प्रदेशमध्ये जवळजवळ 20-25 वर्षापूर्वी मुलायम सिंग मुख्यमंत्री असताना एक अशी घटना घडली की एक मुलगा हा अमेरिकेची जी अवकाश संशोधन यंत्रणा आहे नासा, तिने आयोजित केलेली एक परीक्षा एक शाळकरी मुलगा उत्तीर्ण झाला आणि त्याला नासामधून शिष्यवृत्ती मिळाली. ही बातमी त्या गावात एका अगदी खेडेगावातली गोष्ट होती, पण ती त्या मुलाच्या आईबापांकडून आसपासच्या लोकांना कळली. त्या गावातून बघता बघता 1-2 दिवसामध्ये ती गोष्ट ही आसपासच्या गावात पसरली आणि त्या पंचक्रोशीमध्ये लोकांना इतका संताप आला की आपल्या गावामध्ये, आपल्या पंचक्रोशीमध्ये इतका महान शास्त्रज्ञ गॅलिलिओ किंवा आईन्स्टाईन जन्माला आलाय की ज्याला अमेरिकेची अवकाश संशोधन संस्था ही शिष्यवृत्ती देते, त्याची दखल सरकार का घेत नाही? म्हणून या पंचक्रोशीतले लोक रस्त्यावर उतरले, त्यांनी हायवेवर रस्ता रोको आंदोलन केलं. ती बातमी एका स्थानिक वर्तमानपत्रात छापून आली आणि स्थानिक वर्तमानपत्रातून ती बातमी आज तक नावाच्या राष्ट्रीय वृत्तवाहिनीने उचलली आणि त्या राष्ट्रीय वृत्तवाहिनीने त्याची ब्रेकिंग न्यूज केली. ती बातमी ऐकून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, कारण गाव उत्तर प्रदेशातला होता, मुख्यमंत्री मुलायम सिंग यांनी त्या मुलाला 25 लाख रुपयाचं अनुदान जाहीर केलं. मुलायम सिंग यांचे बंधू जे राज्यसभेमध्ये समाजवादी पक्षाचे गटनेते होते, त्यांनीही त्यावर आवाज उठवला. मग जेव्हा बातमी पसरते तेव्हा प्रत्येक जण आपला माल मसाला त्याला लावतो, तिखट मीठ मिरची लावतो. तसं कोणीतरी एकाने शोध लावला की ज्यासाठी या मुलाला शिष्यवृत्ती नासाची मिळाली आहे ती परीक्षा तेव्हा राष्ट्रपती असलेले भारताचे महान शास्त्रज्ञ अब्दुल कलाम यांनी सुद्धा ही परीक्षा दिली होती आणि त्यांना सुद्धा ही शिष्यवृत्ती मिळाली होती. तो इतका गवगवा झाला होता. तेव्हा समाजवादी पक्षाचे जे नेते होते त्यांनी ताबडतोब राष्ट्रपतींची अपॉइंटमेंट मागितली त्या मुलाची राष्ट्रपतींना भेट घालून देण्यासाठी, आणि त्यामुळे हा विषय राष्ट्रपती भवनापर्यंत पोहोचला आणि राष्ट्रपतींनी आपल्या प्रेस सेक्रेटरीला बोलवला आणि खुलासा करायला सांगितलं की बाबा रे, हा मुलगा माझ्यापेक्षाही विद्वान असेल, महान शास्त्रज्ञ जन्माला आलेला असेल, पण कृपा करून माझ्यावर नको ते आरोप करू नका. मी असली कुठचीही परीक्षा नासाची वगैरे दिलेली नव्हती किंवा अशी शिष्यवृत्ती मला कधीही मिळाली नव्हती. हा जेव्हा राष्ट्रपती भवनातून खुलासा आला तोपर्यंत ही बातमी जवळजवळ सगळ्या राष्ट्रीय मीडियामध्ये पोहोचली होती, चॅनेलवर पोहोचली होती आणि धूमधडाका 3-4 दिवसात झालेला होता. ज्यावेळेला अब्दुल कलामांचा खुलासा आला तेव्हा अनेक पत्रकारांनी शोधाशोध सुरू केली आणि मग जी भानगड चव्हाट्यावर आली त्यातून एकूणच माध्यमांनी आपली प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता गमावली. हा जो मुलगा होता त्याचा जो वर्ग शिक्षक होता, क्लास टीचर होता, तो इतका लबाड होता की त्याने या मुलाच्या आईबापांना पटवलं की हा मुलगा फार हुशार आहे आणि याला कोटा राजस्थानमध्ये विशेष कोचिंगसाठी पाठवलं तर हा फार मोठा दिवे लावू शकेल. आईबापांनी आपली काय 2 बिघा जमीन विकली आणि 2-4 लाख रुपये मास्तरच्या हवाली केले आणि तो मुलगा राजस्थान कोटामध्ये 2-3 महिने जाऊन राहिला. त्याच्याबरोबर तो शिक्षक होता. या दोघांनी पालकांकडून घेतलेले 2-4 लाख रुपये होते ते डान्स बार मध्ये वगैरे उडवले आणि आता काय करायचं, तोंड दाखवायला जागा नाही, कारण त्या मुलाने कुठली परीक्षा दिली, काय दिलं ह्याचा काहीही पुरावा नव्हता. तेव्हा या शिक्षकाने गावी येऊन त्या पालकांना उल्लू बनवलं की या मुलाला अमेरिकेतल्या नासानी शिष्यवृत्ती दिली. मुद्दा इतकाच की एका गावात सुरू झालेली अफवा आपल्या देशामध्ये नॅशनल लेवलची एक मोठी बातमी होऊन गेली. अगदी नासाने सुद्धा त्याविषयी खुलासा केला होता. पण सांगायचा मुद्दा असा की ही जर गावातल्या किंवा स्थानिक पातळीवरच्या एका दैनिकाने दिलेली बातमी उचलून नॅशनल लेवलवरचा चॅनेल त्याची ब्रेकिंग न्यूज करवत असेल तर मग माध्यमांची विश्वासार्हता राहणार कशी, राहणार कशी? आणि जी गोष्ट, जी विश्वासार्हता अशा प्रकारे राष्ट्रीय पातळीवरची मुख्य प्रवाहातली माध्यम जी विश्वासार्हता गमवत गेली, त्यामुळे त्यांना पर्यायवाची असलेले सोशल मीडियातले आमच्यासारखे धडपडणारे पत्रकार जे काही सांगत होते त्याकडे लोक वळत गेले. पण ज्यांना आकलन आहे, परिस्थितीचं भान आहे आणि आपल्या मर्यादा कळतात, अशाच लोकांच्या हातात हे तंत्रज्ञानाने दिलेलं साधन मर्यादित नव्हतं, ते सगळ्यांना उपलब्ध होतं. तुमच्याकडे मोबाईल फोन असेल तर ते एक काय ते ॲप डाउनलोड करा आणि सुरू करा. फेसबुकवर लिहा, यूट्यूबवर बोला, आणखीन कुठे काय ते एक्स किंवा ट्विटरवर बोला. डझनावारी वेगवेगळी ॲप आली आणि त्याच्यावर प्रत्येक जण पत्रकार बनून गेला, आविष्कार स्वातंत्र्याची मजा लुटायला लागला. आणि त्यामुळे आपोआपच आधी जी विश्वासार्हता मुख्य प्रवाहातल्या माध्यमाने थिल्लरपणा आणि छचोरगिरी करून गमावली होती, तीच पाळी हळूहळू सोशल मीडियावर पण आली. आणि जशी या दोन्हींची विश्वासार्हता संपलेली आहे, पण या सगळ्या गडबडीत एक फायदा झाला हे विसरता कामा नये. जो चोखंदळ वाचक श्रोता असतो, जो अत्यंत शहाणा आणि काहीतरी शिकून घ्यायचा प्रयत्न करणारा असा नागरिक आणि वाचक श्रोता असतो, तो या सगळ्या गर्दीतून घाणीतून योग्य आणि चांगलं निवडून वाचत असतो, ऐकत असतो. बाकी कचरा खूप आलाय. नेहमी असं मित्रांनो, पहिला पाऊस पडला की नद्या नाल्यांना पूर येतात, ओढे नाले ओसंडून व्हायला लागतात, तेव्हा माती, कचरा, पाला पाचोळा, काडी कचरा त्यातून वाहत येतो. पण 2 दिवसानंतर ज्यावेळेला पाणी शांत होतं, संथ होतं, तेव्हा कचरा खाली बसतो आणि स्वच्छ नितळ पाणी दिसायला लागतं. ज्यांना खरोखरच शांतपणे माहिती करून घ्यायची आहे, आपल्या बुद्धीला चालना द्यायची आहे आणि त्यासाठी आवश्यक असलेली माहिती मिळवायची आहे, त्यांना याच सोशल मीडियातून अनेक चांगल्या गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे जे लोक थिल्लरपणा करतात, ट्रोलिंग करतात, त्यांच्या नावाने बोटं मोडत बसण्यापेक्षा सोशल मीडियामधून जे चांगले लोक आहेत त्यांना हळूहळू लोकांचा मोठा प्रतिसाद मिळायला लागलाय. अनेक मुख्य प्रवाहातली जी माध्यमं आहेत, चॅनेल आहेत, वर्तमानपत्र आहे, त्यांना सुद्धा सोशल मीडियातून आलेली माहिती उचलावी लागते. इतकं सामर्थ्य सोशल मीडियामध्ये आहे. पण झटपट लोकांना सनसनाटी माजवून देण्यासाठी जो काय पोरकटपणा माध्यमांमध्ये, चॅनेलमध्ये, वर्तमानपत्रामध्ये मध्यंतरीच्या 10-20 वर्षामध्ये झाला, त्यामुळे हळूहळू करत मुख्य प्रवाहातल्या माध्यमांची विश्वासार्हता संपून गेली. दुर्दैवाने 1980 साली सेफॉलॉजी म्हणजे निवडणूक अंदाज बांधण्याचं एक शास्त्र प्रणय रॉय घेऊन आला होता आणि बघता बघता अनेकांनी त्यात उडी घेतली, त्या आखाड्यात उडी घेतली आणि त्याचा धंदा आणि बाजार मांडता मांडता त्यांनी सेफॉलॉजीची प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता संपवून टाकली.
20 तारीखला मतदान संपल्यानंतर आलेले आकडे महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभेचे हे लोकांना विश्वासार्ह का वाटलेले नाहीत त्याचं उत्तर यामध्ये सामावलेलं आहे. ज्यावेळेला तुम्ही एखादी गंभीर गोष्ट थिल्लरपणे, छछोरपणे, पोरकटपणे समजून घेता आणि त्यावर आपलं पांडित्य सांगायला लागता तेव्हा तुमचं पांडित्य लवकरच वितळून जातं आणि तुमचा खोटेपणा, तुमचा मूर्खपणा उघडा पडतो. आणि तीच गोष्ट मीडियाच्या बाबतीत झाली होती, वर्तमानपत्र चॅनेलच्या बाबतीत झाली होती. तीच गोष्ट आपोआपच ओपिनियन पोल आणि एक्झिट पोलच्या बाबतीत झालेली आहे. मला वाईट एवढ्यासाठी वाटतं की मी प्रणय रॉय आणि त्याने आणलेल्या सेफॉलॉजीचा दीर्घकाळ अभ्यासक राहिलेला आहे. 80-84च्या लोकसभा निवडणुकांचं अचूक आकलन आणि निष्कर्ष प्रणय रॉयने काढले होते, म्हणून सेफॉलॉजीवर निवडणूक एक्झिट पोल वर लोकांचा, आपल्या ओपिनियन पोलवर लोकांचा विश्वास बसला होता. 88 साली जेव्हा अमिताभ बच्चनने तुमच्या अलाहाबाद लोकसभा निवडणुकीत आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि तिथे पोटनिवडणूक झाली, तेव्हा VP Singh ज्यांना राजीव गांधींनी मंत्रिमंडळातून हाकून लावलं होतं ते आणि त्यांच्या विरुद्ध लाल बहादूर शास्त्रींचे चिरंजीव अनिल शास्त्री यांच्यामध्ये पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीचा पहिला एक्झिट पोल, भारतातला पहिला एक्झिट पोल प्रणय रॉयने दिला होता आणि तो सुद्धा जवळजवळ 100% अचूक ठरला होता. त्यामुळे ओपिनियन पोल हा पोरकटपणा आहे, बोगस आहे असं म्हणण्यात काही तथ्य नाही. एका पोटनिवडणुकीचा मला आठवतं 1 लाख मतांच्या फरकाने VP Singh Anil शास्त्रींना हरवतील असं प्रणय रॉयने सांगितलं होतं एक्झिट पोल घेऊन, आणि मतमोजणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी 1 लाखाला काही मला वाटते 700-800 मतं कमी, 99,000 आणि काही 200-400 मतं एवढं मताधिक्य घेऊन VP Singh जिंकले होते. म्हणजे एक्झिट पोल बोगस नसतात, ते काटेकोर पद्धतीने, प्रामाणिकपणे आणि शास्त्रोक्त पद्धतीने केले. त्यामध्ये आपला पक्षपातीपणा घुसडला नाही, अजेंडा घुसडला नाही. तो ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल अचूक निघू शकतात याचा तो सगळ्यात मोठा पुरावा होता. आणि म्हणून तर हळूहळू करत लोकांना एक्झिट पोल आणि ओपिनियन पोलवर विश्वास बसला. किंबहुना प्रणय रॉयला पत्रकारच ओपिनियन पोल आणि एक्झिट पोलने केला.
राजीव गांधी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी प्रणय रॉयला ती संधी दिली होती आणि दूरदर्शनवर प्रणय रॉयने हे निवडणुकीचे जे कार्यक्रम लाईव्ह केले त्यातून टीव्ही चॅनेलवर अशा प्रकारे फार चांगला कार्यक्रम करता येतो हे प्रणय रॉयने दाखवलं. पुढल्या काळात त्यानेच चॅनेल सुरू केला, त्याने टीव्हीचे प्रोग्राम बनवणारी कंपनी केली, तो पत्रकार झाला. पण हळूहळू करत यातला धंदा बघून अनेक संस्था आणि एजन्सीज, मार्केटिंग कंपन्या या एक्झिट पोलमध्ये उतरल्या. वास्तविक प्रणय रॉय हा स्वतः ओपिनियन पोल म्हणजे घरोघर जाऊन मतं गोळा करत नाही, कुठल्या तरी मार्केटिंग कंपनीकडूनच करून घेतो. आणि म्हणून प्रणय रॉयच्या त्या कार्यक्रमामध्ये दोराब म्हणून एक पारसी मार्केटिंगचे गृहस्थ असायचे आणि ते बारकाईने ते समजवायचे. तो सगळा गंभीरपणा आजच्या ओपिनियन पोलमध्ये, एक्झिट पोलमध्ये पूर्णपणे लयाला गेलेला आहे. आज ओपिनियन पोलचे मार्केटिंग कंपन्या करतात, कुठले तरी अतिशहाणे लोक ते त्याच्यातून कुठल्या जागा जिंकतील, किती जागा हरतील याची आकडेवारी तयार करतात आणि मग वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना, प्रवक्त्यांना या ओपिनियन पोलच्या चर्चेत समाविष्ट करून घेतलं जातं आणि त्यांच्या झुंजा, दाणे टाकून कोंबड्या झुंजवाव्यात तशा पक्षीय नेते आणि प्रवक्त्यांच्या झुंजा केल्या जातात, झुंजवलं जातं त्यांना आणि त्यातून एक श्रोत्याचं मनोरंजन करायचा प्रयत्न असतो. हे निकाल नाही, हे अंदाज आहेत. हे विसरून जणू काय निकाल लागलाय आणि तुम्ही हरलाय, तुम्ही जिंकलायत अशा पद्धतीच्या ज्या चर्चा होतात त्यांनी ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल यांची विश्वासार्हता पूर्णपणे लयाला गेली आहे. जितकी गेल्या 20-25 वर्षामध्ये मुख्य प्रवाहातील माध्यमांची, चॅनेलची आणि वर्तमानपत्रांची विश्वासार्हता लयाला गेली, तेवढी विश्वासार्हता गेल्या 15 वर्षात हळूहळू करत ओपिनियन पोल, एक्झिट पोल आणि चाचणीकर्त्यांनी गमावलेली आहे. बघू यावेळचे ओपिनियन पोल त्याला छेद देतात का? 23 तारीखला उद्या ही मतमोजणी होणार आहे आणि तेव्हा यातले किती ओपिनियन पोल सत्याच्या कसोटीवर उतरतात ते बघू. मी आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.